Dole Guruji आले हो.
अवघड सोपे झाले हो.
सर, माझा एक प्रश्न आहे, जग आणि जग यात काय फरक आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, आता या मुलीने प्रश्न विचारला की सर, जग आणि जग यात काय फरक आहे? लक्षात घ्या, लिहित असताना दोन्ही शब्द अशाच पद्धतीने लिहिली जातात, पण एका ठिकाणी उच्चार त्याचा जग आहे, म्हणजे इथे अ लावलेलं आहे, आणि एका ठिकाणी त्याचा उच्चार जग असा आहे. लिहिताना असे लिहायचे शुद्ध, पण उच्चार एका ठिकाणी जग आणि एका ठिकाणी जग. आता या ठिकाणी जग असा उच्चार केला की जग म्हणजे जगणे. अरे अरे, तू नीट जग. आणि इथं जग म्हणजे विश्व, जगाची लोकसंख्या. बर, जगाची लोकसंख्या जलद गतीने वाढत आहे. जग म्हणजे विश्व आणि जग म्हणजे जगणे. म्हणजे या ठिकाणी उच्चार आहे दंत तालव्य आणि या ठिकाणी आहे तालव्य. समजलंय?